नमस्कार, मी जुई, आपले किचन cook with Jui मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण थंडीसाठी स्पेशल असे अळीवाचे लाडू बनवणार आहोत. हे जरी थंडीसाठी स्पेशल असले तरी हे खूपच पौष्टिक असल्याने त्याचे भरपूर फायदे आहेत. हे सगळे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे आपल्या किचनमधल्या छान छान रेसिपींचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. चला तर यासाठी लागणारे साहित्य पाहूयात.
आपले किचन.
म्हणजे स्वादिष्ट रेसिपींचा खरा स्वाद.
फक्त आपल्या किचनमध्ये.
अळीवाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे ते म्हणजेच ओलं खोबरं आणि अळीव. हे दोन वाटी ओलं खोबरं आहे. यामध्ये मी पाव वाटी अळीव घालून ते पाच ते सहा तास भिजवून ठेवलं होतं. हे तुम्ही अशा प्रकारे रात्रभर भिजवून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी गूळ, थोडेसे खारीक घेतलेत, हे मी कापून यामधल्या बिया काढून घेतलेत, थोडेसे मनुका, त्यानंतर लागणार आहे बदाम आणि काजू, थोडीशी खसखस आणि थोडी वेलची घेतली आहे आणि हे थोडंसं तूप लागणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी थोडेसे काळे खजूर देखील घालणार आहे, म्हणजे आपले लाडू अजूनच पौष्टिक होतील. हे सगळं साहित्य आणि त्याचं प्रमाण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. एवढ्या साहित्यात आपले अर्धा किलोचे लाडू तयार होतात. मी इथे गॅसवर एक पॅन ठेवला आहे. यामध्ये आपण पहिल्यांदा सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. हे मी काजू आणि बदाम बारीक कापून घेतलेत. हे छान आपण भाजून घेऊयात, म्हणजे ते लाडूमध्ये खाताना छान क्रिस्पी लागतात. खूप जास्त लाल नाही करायचे, फक्त हे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे छान भाजून झालेत, आपण हे काढून घेऊया. आपण हे खारीक पण थोडेसे भाजून घेऊयात. हे भाजून झाल्यानंतर याची आपण मिक्सरमध्ये पावडर बनवणार आहोत. हे पण छान भाजून झालेत. त्यानंतर खसखस पण भाजून घ्यायची आहे. ही पण मी थोडीशी भाजून घेते. आता आपण खोबरं भाजायला घेऊया. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलं आहे. यामध्ये आपण थोडंसं एक ते दोन चमचे तूप घालूया. त्यानंतर यामध्ये आपण हे अळीव भिजवलेलं ओलं खोबरं घालूया.
हे छान मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. या ओल्या खोबऱ्यामधला ओलेपणा पूर्ण कमी होईपर्यंत ते आपण परतून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे सुटसुटीत होईपर्यंत आणि ड्राय होईपर्यंत ते परतायचं आहे. हे जर व्यवस्थित ड्राय होईपर्यंत परतून घेतलं तर लाडू पण भरपूर दिवस टिकतात आणि खायलाही छान लागतात. ते मऊ म्हणजेच नरम होत नाहीत. आता हे खोबरं बऱ्यापैकी ड्राय झालंय, छान सुटसुटीत झालंय. यामध्ये आपण हा किसलेला गूळ घालूयात आणि हा गूळ छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे लाडू खूपच पौष्टिक बनतात. अळीवाच्या लाडूमधून आपल्याला भरपूर प्रमाणात आयर्न, कॅल्शियम मिळतं, त्याचबरोबर vitamin A, vitamin E, vitamin C देखील मिळतं. यामुळे हे लाडू खूपच पौष्टिक आहेत. लहान मुलांसाठी तर हे लाडू खूपच हेल्दी आहेत. यामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, यामुळे आपली हाडं मजबूत होतात. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असल्याने याने व्हिटॅमिन्सची कमतरता देखील भरून निघते. त्यामुळे वरच्यावर असे लाडू बनवून खाल्ले पाहिजेत. इथे आपला गूळ छान मेल्ट झाला आहे. यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालूया. वेलची आणि खसखस घालूया. हे एकदा छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे काळे खजूर मी बारीक कापून घेतलेत ते घालूयात. भाजून घेतलेले काजू बदाम घालूयात. मनुका घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. हे एकदा आपण छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी ही खारीकची पावडर करून घेतली आहे ती घालते. पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये घातलेल्या सगळ्याच गोष्टी खूपच पौष्टिक आहेत, त्यामुळे हे लाडू अजूनच हेल्दी झालेत. हे लाडू लहान मुलांसाठी तर हेल्दी आहेतच, त्याचबरोबर मोठ्यांसाठीही तितकेच फायद्याचे आहेत. विशेषतः स्त्रियांसाठी, वयोवृद्धांसाठी किंवा ज्यांना व्हिटॅमिनची कमतरता आहे अशा व्यक्तींसाठी तर हे लाडू खूपच फायद्याचे आहेत. त्याचबरोबर डिलिव्हरी झालेल्या लेडीजसाठी तर हे लाडू खूपच गुणकारी आहेत. हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. हे मी थोडंसं थंड करून घेतलं आहे. याचे आपण लाडू वाळून घेऊयात. अळीवाच्या लाडूचे भरपूर फायदे आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक ॲसिड असतं, त्यामुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं. ज्यांना कंबरदुखीचा किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यांनी अशा प्रकारचे लाडू नक्की बनवा, त्यांच्यासाठी हे खूपच फायद्याचे आहेत.
डिलिव्हरी झालेल्या लेडीजला अशा प्रकारे अळीवाचे लाडू जर खायला दिले तर डिलिव्हरी झाल्यानंतर जो कंबरदुखीचा त्रास होतो तो बऱ्याच प्रमाणात कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर डिलिव्हरी झाल्यानंतर जी त्या लेडीजची शरीराची झीज झालेली असते ती भरून निघायला मदत होते. त्यानंतर बाळासाठी दूध वाढतं. मगाशी सांगितल्याप्रमाणेच डिलिव्हरी झालेल्या लेडीजसाठी हे लाडू खूपच गुणकारी आहेत. अळीव हे मुळात गरम असतात, त्यामुळे थंडीमध्ये आपण असे लाडू बनवून खाल्लेत तर त्याचा आपल्याला खूपच फायदा होतो. आणि आता तर थंडी पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे असे लाडू तुम्ही नक्की बनवा. आजच्या अळीवाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.